AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
हे आता आमचं आम्हाला माहिती.
हे बाय बाबा.
मात्र एक सर्वोच्च बलिदान म्हणता येईल, देश सेवा करताना त्यांनी बलिदान त्याला मिळाले.
तू बंद कर.
कशा पद्धतीचं जीवन तो जगला लहानपणापासून, कसं त्याला वाढवलं तुम्ही?
लोकांच्या इकडे मोलमजुरी करून.
काय लहानपणीच्या काही अडचणी आहेत?
शेवटची भेट तुमची कधी झाली होती, कधी तो आला होता?
उद्या 15 दिवस होते.
काय बोलणं झालं होतं त्यावेळेस?
काही नाही, काही नाही, जातो येतो मला फक्त बस.
धर. त्याला नाही हात लावायचा.
कुटुंबात कोण कोण सदस्य?
कोण कोण आहे सगळे? संदीपच्या पाठीमागं कोण कोण कुटुंब आहे?
या मुलगा, मी वडील आणि म्हातारी आणि त्याची बायको, चार. इथे चार, दोन बहिणी.
दोन बहिणी. हात नाही लावायचा. खूप लाईट बंद कर.
बूम खाली उतरा.
संदीपला दोन बहिणी.
कसा संदीपचा स्वभाव होता, त्याला सैन्यात जाण्याची इच्छा कशी तयार झाली होती?
ती तो पहिल्यापासूनच म्हणायचा मला मोठा साहेब काहीतरी व्हायचे. आम्ही त्याला म्हणायचं आता आता नापास झाला एक वर्ष भाऊ काय घरी, म्हणला नाही तुमच्याबरोबर काम करायला नाही, मला शाळा शिकून मोठं व्हायचं. तो उस्मानाबादला शाळेतून खेळायला गेला.
चाला सावरा स्वतःला.
निश्चितच तुमच्यावर जे दुःख कोसळलंय ते खूप मोठं आहे, मात्र आज देशासाठी सुद्धा त्यांनी खूप मोठं बलिदान दिलं आहे.
त्या आईकडे
देशासाठी सर्वोच्च बलिदान त्यांनी दिलंय. अभिमान आहे त्याचा, आज देशाला अभिमान आहे.
नाही, माझ्याकडे आईकडे चल.
केवळ
ती बघ आई आली, आई आली.
संदीपचं जाण्याचं दुःख खरंच खूप मोठं आहे, मात्र देशासाठी एक सर्वोच्च बलिदान त्यानं दिलंय. अतिरेक्याची चकमक करताना त्याला वीरमरण आले. काय आज एक पत्नी म्हणून काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतं?
दुःख तर आहे पण अभिमान पण आहे. देशासाठी काहीतरी खूप मोठं करून गेले ते. पण शब्दात नाही सांगता येत काही.
1.5 वर्षाचा मुलगा तुमच्या झोळीत आहे, आई वडील आहेत त्याचे. काय कसं काय आव्हान आता तुमच्या समोर आहे?
जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत त्यांना सोडणार नाही. त्यांची इच्छा होती का माझे आई बाप मला आनंदाने बघायचे. लास्टपर्यंत माझ्या जीव आहे तोपर्यंत मी त्यांना आनंदात ठेवेन.
शेवटचं बोलणं कधी झालं होतं संदीपशी तुमचं, काय बोलणं झालं होतं?
काही नाही, मला मी क्लासला गेले होते. मला म्हटले पोरांना काहीतरी खायला घेऊन जा, आई बाबांना पण काहीतरी खायला घेऊन जा आणि हळू जात जा, हळू येत जा, गाडी हळू चालवत जा.
बस एवढंच बोलले.
किती दिवस झाले बोलून होऊन आणि काय नेमकं कुठे होते ते त्यावेळेस, काय सांगितलं?
नाही, ते असं सिक्रेट गोष्ट ठेवत होते, असं काही सांगत नव्हते ते. पण बोलले होते ते माझ्यासोबत आधी.
ते आता सध्या रजेवर पण आले होते, मात्र रजा शिल्लक असताना त्यांना पण.
नाही, ते युद्ध चालू झालं ना, फक्त 2च दिवस राहिले होते. त्यांना मेल पण आला होता, सुट्टी पण संपली होती, ती लगेच मेल आले आले ते निघून गेले.
काय ज्यावेळेस ते इथून गेले त्यावेळेस वाटलं होतं की असं काही होईल किंवा आज जे घडलंय काय?
असं काहीच नव्हतं वाटलं, पण ते मला आधी पण बोलले होते, दीपा माझं एवढं जम्बो तुटलं का सगळं सुरक्षित आहे, टेन्शन घेऊ नको, बस एवढंच बोलले होते.
आज 1.5 वर्षाचा मुलगा त्यांच्या आता अंगावर आहे. काय त्या मुलाविषयी आता तुमचं स्वप्न होतं?
भरपूर स्वप्न होती त्यांची पण माझी पण. आता बघू पुढं होईल तसं बघू आता.
मुलगी आहे.
कसा स्वभाव होता संदीपचा एकंदरीत, काय त्याचं लहानपणापासूनचं जीवन होतं?
आणि त्याला इकडे.
लहानपणापासून अतिशय म्हणजे हसत खेळत राहणारा आणि एकदम सभ्य, एकदम साधं राहणीमान आणि मला देशाची सेवा करायची असं एकदम जिद्द त्याच्या मनामध्ये होती.
हो बाबा बोल. हे घे, हे बघ,
आज अचानक विधानसभा आला त्यावेळेस काय
हे बघ, लाईट लाव, लाईट लाव.
बाबा बाबा तिला
कुटुंबाची भावना होती?
कुटुंबावर डोंगर कोसळला त्याच वेळेस.
मात्र आज सर्वोच्च बलिदान त्यांनी देशासाठी दिलंय, त्याचाही अभिमान आज देशाला सुद्धा आहे. तर काय
भावना काय?
बरोबर आहे. देशाच्या भावना आहे त्या पण आमच्याच भावना आहे. बलिदान दिलं त्याने,
संदीपला वाढवताना कशा पद्धतीचं काबड कष्ट कुटुंब किंवा आई वडील करत होते?
भरपूर मेहनत केली त्यांनी.
काय नेमकं काय काय काम आई वडील?
आई वडील तर म्हणजे शेती व्यवसायच होता. मोलमजुरी करून लोकांच्या इकडे सालाने त्यांनी मजुरी करून, शेती कमी असल्यामुळं दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करून शिकवलं. 12वीपर्यंतचं शिक्षण झालं. त्याच्या डोक्यात ध्येयच होतं, मला पोलीस नाही तर मिलिटरीमध्ये जायचं. त्यानुसार त्याने अकॅडमी जॉईन करून पूर्ण फोकस करून लवकरच वयाच्या 18व्या किंवा 19व्या वर्षी लगेच जॉईन झालं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे
sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.